नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे मंदिरामध्ये प्रसादात मिळते गव्हाची लापशी आणि ते आचारी बनवतात. आज मी तोच प्रयत्न केलेला आहे. गव्हाची लापशी ती कशी बनवतात सगळ्या टिप्स सकट तुम्हाला सांगितलेल्या आहेत, तर व्हिडिओ नक्की पूर्णपणे बघा, तरच तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतील. दाणेदार अशी गव्हाची लापशी बनवलेली आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तुमच्याकडे कोणताही कार्यक्रम असेल तर तुम्ही ही सहज लगेचच आपण ही गव्हाची लापशी बनवू शकतो. एकदम दाणेदार अशी बनलेली आहे. जर तुम्हाला खीर बनवायची असेल तर तुम्ही हीच लापशी गरम पाणी घाला, जसं तुम्हाला हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पातळ अशी बनवू शकता गव्हाची लापशी. तुम्ही ही नक्की नक्की ही दाणेदार अशी गव्हाची लापशी नक्की नक्की बनवा. लापशी बनवण्यासाठी मी साहित्य सांगत आहे. मी 1 कप घेतलेला आहे मेजरमेंटनुसार. हा जाडा रवा, गव्हाचा जाडा रवाही असंही बोलतात, दलियाही असंही बोलतात. दलियाचे 2 प्रकार आहेत, एक जाडा आणि एक बारीक. जर तुम्हाला पातळ लापशी बनवायची असेल खीर टाईप तर तुम्ही बारीक लापशी घ्या. तुम्हाला रसरशीत दाणेदार करायची असेल लापशी तर जाडा दलिया घ्या. गूळ घेतलेला आहे 1 कप. प्रमाण 1 कप दलिया घेत असाल तर 1 कप गूळ घ्यायचा आहे. साजूक तूप मी ह्याच्यातले 2 किंवा 3 चमचे वापरणार आहे. खसखस 1 चमचा, काजूचे तुकडे घेतलेले आहेत आणि बडीशेप. गव्हाची लापशी बनवताना बडीशेप नक्की घाला, त्यामुळे छानपैकी फ्लेवर येतो. सुंठ पावडर 1 चमचा आणि हे सुके खोबरं त्याचे तुकडे केलेले आहेत. तुम्हाला ओलं खोबरंचे तुकडे वापरायचे असतील लापशीमध्ये तरी चालेल. लापशी शिजवण्यासाठी पाणी गरम करत आहे. टोटल 2.25 कप आपल्याला पाणी गरम करायचं आहे. आता हे पाणी चांगलं गरम करते. खूप चांगलं गरम झालेलं आहे. मी 1 कप दालिया घालत आहे. आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. ही प्रोसिजर महत्त्वाची आहे. मी स्लो गॅस करत आहे.
आणि पांढरट असे करणार आहे दालिया. तोपर्यंत आपल्याला 3 ते 4 मिनटं हा दालिया भाजून घ्यायचा आहे. 3 ते 4 मिनटं मी हा दालिया छानपैकी भाजून घेतलेला आहे. एकदम मोकळा असा झालेला आहे आणि सफेद झालेला आहे आणि चांगलं गरम झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि मी हे गरम पाणी थोडं थोडं घालून मिक्स करून घेते. संपूर्ण पाणी घालत आहे, मिक्स करून घेते. आता गॅसची फ्लेम फास्ट करत आहे. बघू शकतात गरम पाणी घातल्यामुळे चांगली उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम थोडीशी स्लो करते, झाकण लावते, गॅस वाढवते. फास्ट गॅसवर पहिली एक शिट्टी करायची आहे आणि स्लो गॅसवर 5 मिनटं वाफ द्यायची आहे आणि मग गॅस बंद करायचा आहे. कुकर थंड झालेला आहे. आता मी झाकण काढत आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा एकदम छानपैकी मोकळी मोकळी झालेली आहे दालिया. हे बघा मस्तपैकी झालेली आहे. आता मी हे साईडला ठेवते. पॅनमध्ये पाणी गरम करणार आहे. हे बघा 0.75 कप घेतलेला आहे आणि आपल्याला हा 1 कप गूळ घालायचा आहे. आता आपल्याला फास्ट गॅसवरच गूळ पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. जास्त वेळ लागत नाही, लगेचच गूळ पूर्णपणे विरघळतो. तुम्ही बघू शकतात गूळ पूर्णपणे विरघळलेले आहे आणि चांगली उकळी आलेली आहे. आता मी गॅस बंद करते. गॅस स्लो गॅसवर ठेवलेला आहे आणि हा गुळाचा पाक घालायचा आहे. गूळ मिक्स करायचा आहे लापसीमध्ये, हा दालियामध्ये मिक्स करून घेऊया. दालियामध्ये गूळ चांगला मिक्स झालेला आहे. आता आपल्याला कच्ची बडीशेप घालायची आहे. ही 1 टेबलस्पून आहे आणि सुंठ पावडर आहे 1 चमचा. दालियामध्ये नक्की घाला कच्ची बडीशेप आणि सुंठ पावडर. वेलची पावडर घालू नका, कारण का आपण गुळाची लापसी बनवत आहोत म्हणून वेलची पावडर गुळाच्या लापसीमध्ये चांगली लागत नाही. आता हे 5 ते 6 मिनटं मी छानपैकी गूळ आणि लापशी चांगली मिक्स करून घेणार आहे. हे बघा, पूर्ण झाकण लावलेलं नाही आहे. आता 5 ते 6 मिनिटं चांगली मुरू दे. टोपमध्ये मी खसखस घालत आहे 1 चमचा. जर तुमच्याकडे खसखस असेल तर तुम्ही नक्की घाला, लापसीमध्ये खसखस छान लागतं. थोडंसं हलकंसं असं भाजून घेऊया. खसखस छान छान भाजला गेलेला आहे. आता मी गॅस बंद करते, पण काढत आहे. तुम्ही बघू शकतात एकदम मंदिरामध्ये प्रसादाला मिळते तशी झालेली आहे. गूळ छानपैकी मिक्स झालेला आहे लापसीमध्ये. आता आपल्याला जे खसखस भाजलेलं ते आपल्याला घालायचं आहे. मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला पातळ करायची असेल खीर टाईप तर तुम्ही पाणी घाला, गरम पाणी घाला, साधं पाणी आपल्याला वापरायचं नाही आहे. आता मी हे स्लो गॅसवर ठेवत आहे. त्याच टोपामध्ये मी तूप गरम केलेलं आहे 2 ते 3 टेबलस्पून. आता मी हे काजू हलकेसे असे भाजून घेणार आहे तुपामध्ये. काजू पण छानपैकी भाजून घेतलेले आहेत. हे बघा, मी आता डिशमध्ये काढून घेते. हे बघा, मस्तपैकी असे हलकेसे भाजून घेतलेले आहेत. जर तुम्हाला बदाम घालायचे असतील तरीही चालेल, किंवा तुम्हाला काजू बदाम घालायचं नसेल तरीही चालेल. आता आपल्याला सुकं खोबरं घालायचे आहेत. सुकं खोबरं छानपैकी भाजून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ओलं खोबऱ्याची फोडी घालायची असतील, पातळ अशी कापा तरीही चालेल, पण लापशीमध्ये सुकं खोबरं किंवा ओलं खोबरं नक्की घाला. आता मी हा गॅस बंद करते आणि हे तळून घेते. तुम्ही बघू शकतात छानपैकी भाजले गेलेले आहे. मी वाटीमध्ये काढून घेते. आता आपल्याला हे सुकं खोबरं जे तुपामध्ये भाजलेले आहे ते घालायचे आहेत, काजू घालायचे आहेत. स्लो गॅसवरच सगळं काही करत आहे आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केलेलं आहे. आता 5 मिनिटं असंच झाकण न ठेवता शिजवणार आहे. आपली तयार झाली, प्रसादाला मिळते, मंदिरामध्ये आचारी बनवतात तशी झालेली आहे. मस्तपैकी दाणेदार अशी झालेली आहे.
5 मिनिटांनी मी मिक्स करत आहे. बडीशेपचा एकदम छानपैकी सुगंध येत आहे आणि सुंठ पावडरचा आणि गुळाचा पाक, गूळ पूर्णपणे विरघळल्यामुळे काय सुगंध येत आहे मस्तच. बडीशेप आणि सुंठ पावडर नक्की नक्की घाला आणि काय दिसते मस्तच. हे बघा काय सुरेख. जसं मंदिरात आचारी बनवतात लापशी त्याच प्रकारे मी बनवलेली आहे, पण मंदिरातली खूप वेगळीच चव येते, पण मी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सुंदर एकदम छानपैकी झालेली आहे. तुम्ही बघू शकतात मंदिरात मिळणारी लापशी याच प्रकारे बनवतात. मी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे, एकदम छानपैकी झालेली आहे. आणि वरून काजूची फोड आणि सुकं खोबऱ्याचे कापं हे सगळे काही तळलेले आहे तुपामध्ये, एकदम सुरेख दिसत आहे. तर संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास माझ्या अन्नपूर्णा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.